जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहेत सगळे? मजेत ना? तर आज तुमची लाडकी मयुरी तुम्हाला अशा एका हिडन प्लेसवर नेणार आहे ना, जे खूप कमी लोकांना माहिती आहे. विरार म्हटलं की जीवदानी आईचा आशीर्वाद घेतल्याशिवाय कोणीच जात नाही, पण त्याच उलट हे म्हणजे आज मी तुम्हाला एक मंदिर दाखवणार आहे. हे छान असं डोंगरावर आणि एका गुफेत ही देवी आहे आणि त्यातल्या त्या तिथून जाण्याचा जो रस्ता आहे ना, इतका सुंदर आहे, असं वाटतं कुठेतरी स्वर्गात चाललोय आपण. आणि ही देवी ना असं दुसरी तिसरी कोणती नसून जीवदानी आईची बहीण आहे असं म्हटलं जातं. तर आता जे जे लोक विरारमध्ये राहतात त्यांना तर कळलंच असेल की हे काय आहे, पण जे मुंबई पुण्या साईडला राहतात त्यांना ह्या मंदिराबद्दल खूप कमी लोकांना माहिती आहे. तर म्हटलं चला आज आपण जातोय तर तुमच्यासोबत सुद्धा हा व्लॉग शेअर करावा. इथून कसं जायचं, देवीचं मंदिर कसं आहे, बाकीच्या सगळ्या डिटेल मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगते. तर चला आता जाऊया, सोबत देवीचं दर्शन घेऊया. विरार स्टेशन पासून हे मंदिर फक्त तीन किलोमीटर असून इथे येण्यासाठी तुम्हाला रिक्षा सुद्धा मिळतील. ऑटो रिक्षावाल्यांना फक्त फुलपाडा डॅम जवळ सोडा म्हटलं ना तरी ते तुम्हाला पंधरा ते वीस मिनिटात ह्या जागेवर आणून सोडतात. तसेच जर तुम्ही स्वतःची टू व्हीलर घेऊन येत असाल तर अतिउत्तम. फुलपाडा डॅम पासून सरळ आतमध्ये अगदी मंदिराच्या पायथ्याशी, म्हणजे जिथून मंदिरात जाण्यासाठी पायऱ्या आहेत ना तिथपर्यंत तुम्ही बाईकने जाऊ शकता. टू व्हीलर असल्यामुळे आम्ही खालच्या रस्त्याने जातोय. जर तुम्ही पायी येत असाल तर डॅमचा सुंदर व्ह्यू बघत तुम्ही वरून सुद्धा जाऊ शकता. डॅम पासून मंदिरापर्यंत चालत जाण्यासाठी तुम्हाला पंचवीस ते तीस मिनिटं लागतात. तसेच गाडीवरून हे अंतर फक्त दहा मिनिटात पार होतं. आणि हे बघा सुंदर असं जीवदानी मातेचं मंदिर, जे की एका डोंगरावर आहे आणि दुसऱ्या डोंगरावर बारोंडा देवीचं मंदिर आहे. तर म्हणजे इथे मंदिराकडे जो जाण्याचा रस्ता आहे ना, इतका सुंदर आहे ना, पण तुम्ही जर गाड्या घेत घेऊन येत असाल ना तर रस्ता थोडासा खरबडीत आहे, म्हणजे अशी मोठी मोठी दगडं आहेत. सो गाडी चालवताना स्लो, आणि जर तुम्ही तिथून जर चालत यायचं असेल ना डॅमपासून ते पंधरा ते वीस मिनिटात तुम्ही चालत जाऊ शकता.
तर जसं की मी तुम्हाला आधी सांगितलं, जर तुम्ही टू व्हीलर घेऊन येत असाल ना तर अगदी मंदिराच्या पायथ्याशी, म्हणजे जि-, जिथून ना मंदिराची पहिली पायरी चालू होते ना तिथपर्यंत तुम्ही टू व्हीलर आणू शकता. सो तुम्हाला फक्त आता दोनशे ते तीनशे पायऱ्या चढाव्या लागतात. जर हेच तुम्ही चालत आलात ना तर तुम्हाला त्या फुलपाडा डॅमपासून ते ह्या ज्या इथे पायऱ्या स्टार्ट होतात ना मंदिराच्या इथपर्यंत अर्धा तास चालून त्यानंतर या पायऱ्या चढाव्या लागतात. आणि हो मंडळी, मला तुम्हाला अजून एक गोष्ट सांगायची आहे, ती म्हणजे तुम्हाला इथे या मंदिरापर्यंत यायचं असेल ना तर टू व्हीलर घेऊन या किंवा पायी चालत या, पण फोर व्हीलर घेऊन अजिबात येऊ नका, because रस्ता खूप लहान आहे, त्यातल्या त्यात दगड जास्त आहे तिथे रस्त्यावर, त्यामुळे फोर व्हीलर ना शक्यतो आणणं टाळा तुम्ही. आणि जर तुम्हाला ट्रेकिंग करायला आवडत असेल ना तर अर्ली मॉर्निंग ह्या मंदिरात या, because इतका सुंदर नजारा इथे आहे आणि हे मंदिर खूप उंचावर असल्यामुळे ना इथे थंडावा सुद्धा आहे, तुम्हाला ऊन अजिबात जाणवणार नाही. तरी आम्ही अकरा ते बाराच्या दरम्यान गेलेलो तरी पण आम्हाला ऊन अजिबात जाणवलं नाही. इथे पायऱ्या तर दोनशे तीनशेच आहेत मॅक्सिमम, तीनशेच्या वरती पायऱ्या नसतीलच, पण मी आणि माझी नणंद इतके जास्त थकलेलो ना की आम्हाला स्वतःचंच हसू येत होतं की इतक्या कमी पायऱ्यात सुद्धा कसं काय कोण थ-, थकू शकतं. आणि दोघीच आम्ही हसत हसत चाललेलो आणि जिथे दमायचो ना तिथे आमची ब्लॉगिंग सुरू व्हायची. दीडशे ते दोनशे पायऱ्या चढल्यानंतर तुम्हाला इथे छान व छोटंसं मंदिर बघायला मिळेल, जिथे तुम्ही गणपती, हनुमान व भोलेनाथचं दर्शन घेऊ शकता. जर तुम्ही पावसाळ्यात आलात ना तर जागोजागी तुम्हाला धबधबे बघायला मिळतील. आणि फायनली फक्त आता दहा ते पंधरा पायऱ्या शिल्लक आहेत मंदिराकडे जाण्यासाठी. आणि हा व्ह्यू बघा, इतका सुंदर आहे ना राव. जीवदानी मातेचं मंदिर हे सगळ्यांनाच माहिती आहे, because ते वेल डेव्हलप्ड आहे आणि प्रत्येकजण तिथे जातो, विरारमध्ये असो किंवा बाहेरून कोणी आलेलं. पण त्याच उलट हे मंदिर इतक्या सुंदर व निसर्गरम्य वातावरणात आहे ना, जे की खूप कमी लोकांना माहिती आहे. तर खरंच एकदा तरी या मंदिरात व्हिजिट करायलाच हवं, खूप जास्त सुंदर आहे. इथे ना तुम्हाला चप्पल काढून ठेवण्यासाठी सुद्धा वेगळी सोय केलेली आहे. त्याचसोबत मंदिरात जाण्याआधी ना तुम्ही तुमचे हात पाय स्वच्छ करून आतमध्ये जाऊ शकता, त्याची सुद्धा सोय केलेली आहे.
ह्या ठिकाणाला जीवदानी आईचं खरं स्थान मानलं जातं. तसेच बारोंडा देवी ही जीवदानी मातेची बहीण आहे. ह्या मंदिरात तुम्हाला जीवदानी देवीची ओरिजिनल मूर्ती सुद्धा बघायला मिळते. इथे तुम्हाला जीवदानी देवी, बारोंडा देवी, गणपती, शीतला देवी, सरस्वती देवी, त्याचसोबत हनुमानाचं सुद्धा दर्शन एकाच मंदिरात होईल. तर आता मंदिराच्या वेळेबद्दल बोलूया. तर हे मंदिर सकाळी सहा ते एक वाजेपर्यंत दर्शनासाठी उघडं असतं. तसेच दुपारी एक ते अडीचच्या दरम्यान हे मंदिर बंद होतं. तसेच परत तीन ते संध्याकाळी आठ वाजेपर्यंत परत हे मंदिर भाविकांना दर्शन घेण्यासाठी उघडं करण्यात येतं. तर मंडळी, बऱ्याच मंदिरात मी फक्त दोनदा आरती होताना पाहिली आहे, पण ह्या बारोंडा देवीच्या मंदिरात दिवसातून तीन वेळा आरती घेतली जाते. अहो खरंच, ते म्हणजे सकाळी साडेसात वाजता, दुपारी बारा वाजता आणि सायंकाळी साडेसात वाजता. बारोंडा देवीचं छान असं दर्शन घेऊन त्याच्याच बाजूला ना दहा ते पंधरा पायऱ्या चढल्यानंतर मंदिराच्या आपण टॉपला पोहोचतो. तिथे तुम्हाला एक महाकालीचं सुंदर असं मंदिर बघायला मिळेल आणि ह्या मंदिरात दर्शन घेतल्यानंतर मंदिराच्या वरून ना संपूर्ण विरारचा सुंदर असा व्ह्यू तुम्हाला बघायला मिळतो. चला दाखवते. आणि हो मंडळी, अजून एक महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे इथे तुम्हाला पिण्याचं पाणी किंवा खाण्याची कोणतीही सोय भेटणार नाही. त्यामुळे तुम्हाला जर भूक लागली असेल तर तुम्ही ना तुमच्यासोबत फूड कॅरी करू शकता किंवा पाण्याच्या बॉटल्स हे सगळं तुम्ही तुमच्यासोबत कॅरी करू शकता, because इथे तुम्हाला ते काहीच मिळणार नाही. हे आम्हाला आधीच माहिती होतं. त्यामुळे आम्ही येतानाच कांदा भजी म्हणा किंवा अशी मिक्स भजी, वडापाव, समोसा, पॅटीस हे सगळं सोबत आणलं होतं. आणि स मंदिरात दर्शन वगैरे झाल्यानंतर ना आम्ही तिथेच मंदिराच्या एका बाजूला पायरीवर बसून ना ते मस्त सगळ्यांनी खाल्लं आणि पोट देखील भरलं. त्यानंतर आम्ही निघालो घरी जायला. तर मंडळी, तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका, because असेच नवनवीन व्हिडिओज तुम्हाला ह्या चॅनलवर बघायला मिळतील. Thanks for watching. Bye.